आठवा वेतन आयोग हा सध्या देशातील कोट्यावधी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सर्वात मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झाला होता आणि साधारणपणे प्रत्येक वेतन आयोगाचा कालावधी दहा वर्षांचा असतो. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपते. याच कारणामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र सध्याच्या घडीला केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आणि उत्सुकता दोन्ही दिसून येत आहेत. आत्तापर्यंतच्या वेतन आयोगांचा इतिहास पाहिला तर असे स्पष्टपणे लक्षात येते की वेतन आयोग अनेकदा उशिरा जाहीर केला जातो, पण लागू तारीख मात्र मागील म्हणजेच रेट्रोस्पेक्टिव्ह दिली जाते. उदाहरणार्थ, सातवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू झाला, पण त्याची घोषणा दोन हजार पंधरामध्ये झाली होती आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीस काही महिने उशीर झाला होता. त्यामुळे आठवा वेतन आयोग जरी दोन हजार सव्वीस नंतर प्रत्यक्ष लागू झाला तरी लागू तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस ठेवली जाऊ शकते, अशी शक्यता मोठ्या प्रमाणावर वर्तवली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पगार किती वाढणार? याचे संपूर्ण गणित फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. fitment factor म्हणजे सध्याच्या बेसिक पगारावर किती पट वाढ दिली जाणार आहे हे ठरवणारा गुणक. सातव्या वेतन आयोगात fitment factor दोन पॉईंट सत्तावन्न होता. आठव्या वेतन आयोगासाठी सध्या दोन पॉईंट अठ्ठावीस, दोन पॉईंट सत्तावन्न आणि दोन पॉईंट शहाऐंशी अशा तीन फिटमेंट फॅक्टरची चर्चा सुरू आहे. कर्मचारी संघटना जास्त फिटमेंट फॅक्टरची मागणी करत आहेत, तर सरकार आर्थिक भार लक्षात घेऊन कमी फिटमेंट फॅक्टरचा विचार करू शकते. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान बेसिक पगार अठरा हजार रुपये आहे. जर आठव्या वेतन आयोगात fitment factor दोन पॉईंट अठ्ठावीस लागू झाला तर किमान पगार थेट एक्केचाळीस हजार रुपयांच्या आसपास जाईल, म्हणजेच आजच्या तुलनेत जवळपास तेवीस हजार रुपयांची वाढ होईल. जर fitment factor दोन पॉईंट सत्तावन्न ठेवण्यात आला तर किमान पगार सुमारे सेहेचाळीस हजार रुपये होऊ शकतो, ज्यामुळे पगारात जवळपास अठ्ठावीस हजार रुपयांची वाढ होईल. आणि जर कर्मचारी संघटनांची मागणी मान्य होऊन दोन पॉईंट शहाऐंशी fitment factor लागू झाला तर किमान पगार थेट पन्नास हजार रुपयांच्या पुढे जाऊ शकतो, जे कर्मचाऱ्यांसाठी एक ऐतिहासिक वाढ ठरेल. वेतन आयोग लागू होताना महागाई भत्त्याचाही मोठा बदल होतो. सध्या मिळणारा डीए पूर्णपणे बेसिक पगारात विलीन केला जातो आणि नव्या बेसिकवर डीए पुन्हा शून्य टक्क्यांपासून सुरू होतो. सध्या डीए जवळपास पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे. त्यामुळे आठवा वेतन आयोग लागू झाला की हा संपूर्ण डीए नव्या बेसिकमध्ये समाविष्ट केला जाईल आणि त्यानंतर नव्या दराने डीए वाढू लागेल. याचा थेट फायदा कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारावर होतो.
आता उशीर झाला तर थकबाकी किती मिळेल हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. जर आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू मानला गेला आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी उदाहरणार्थ दोन हजार सत्तावीसमध्ये झाली, तर कर्मचाऱ्यांना किमान बारा महिन्यांची किंवा त्याहून अधिक थकबाकी मिळू शकते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा सध्याचा पगार तीस हजार रुपये आहे आणि आठव्या वेतन आयोगानंतर तो पंचेचाळीस हजार रुपये झाला, तर दर महिन्याला पंधरा हजार रुपयांचा फरक पडतो. जर बारा महिन्यांची थकबाकी मिळाली तर एक रकमी जवळपास एक लाख ऐंशी हजार रुपये थकबाकी म्हणून मिळू शकतात. पेन्शनधारकांसाठीही आठवा वेतन आयोग तितकाच महत्त्वाचा आहे, कारण पेन्शन ही शेवटच्या बेसिक पगाराच्या पन्नास टक्के असते. बेसिक पगार वाढला की पेन्शन आपोआप वाढते. त्याचबरोबर डीए म्हणजेच महागाई दिलासाही नव्या बेसिकवर लागू होतो. जर वेतन आयोग उशिरा लागू झाला तर पेन्शनधारकांनाही थकबाकी मिळण्याची शक्यता असते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पाहिले तर बहुतांश राज्य केंद्र सरकारच्या निर्णयानंतरच वेतन आयोग लागू करतात. त्यामुळे आधी केंद्र सरकारचा निर्णय येईल आणि त्यानंतर महाराष्ट्रासह इतर राज्ये आपापले निर्णय घेतील. यामध्ये काही महिन्यांचा किंवा वर्षभराचाही विलंब होऊ शकतो. सरकार वेतन आयोगाबाबत निर्णय घेण्यास उशीर का करत आहे, यामागे अनेक कारणे आहेत. देशाची आर्थिक स्थिती, सरकारी तिजोरीवर पडणारा मोठा आर्थिक भार, आगामी निवडणुका आणि महसुलाची परिस्थिती या सगळ्या बाबींचा सरकारला विचार करावा लागतो. त्यामुळे लगेच घोषणा न होता निर्णय प्रक्रियेला वेळ लागतो. एकूणच पाहता आठवा वेतन आयोग हा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारा ठरू शकतो. पगारात मोठी वाढ, डीएचे विलिनीकरण, पेन्शनमध्ये वाढ आणि उशीर झाला तर मोठी थकबाकी मिळण्याची शक्यता यामुळे आठव्या वेतन आयोगाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.